स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. ना ज्ञान मिळे या कधी, ना ज्ञान मिळे कधी या दुबळ्या जातीमध्ये, ना ज्ञान मिळे कधी या दुबळ्या जातीमध्ये. फुलू लागल्या कळ्या कोवळ्या, फुलू लागली मुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. ओढ ज्ञानाची वाढली, ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली, शाळा पोरींची काढली. ओढ ज्ञानाची वाढली, शाळा पोरींची काढली. तेव्हापासून शिकू लागली गोरगरिबांची मुले ग. तेव्हापासून शिकू लागली गोरगरिबांची मुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे, या महान क्रांतीमुळे समतेचे नाते जुळे. ज्ञानाची ही उंच पताका अजूनही गगनी झुले ग. ज्ञानाची ही उंच पताका अजूनही गगनी झुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. स्त्री जातीच्या मुक्तीसाठी आल्या सावित्री फुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. आल्या सावित्री फुले, मुलींचे शिक्षण केले खुले ग. धन्यवाद.